नमस्कार भावांनो, चालू असलेल्या पेडगाव हिंदकेसरी मैदान गट पुकारण्याचं गट क्रमांक तीस पर्यंत कोणकोणते टॉप नंदींचे कोणते गट आहेत हे मी या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. पुन्हा एकदा बेलकडा क्षेत्रातील नामवंत सप्तहिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल यांना यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांच्यापासूनच सुरुवात करतो. विठ्ठल नानांचा तेजा आणि दिवाना गट क्रमांक दोनमध्ये तास दोनवर, तेजा आणि दिवाना गट क्रमांक दोनमध्ये तास दोनवर. अजून एक टॉपचा पायरा चेंडू आणि व्ही आय पी राणा गट क्रमांक दहामध्ये तास सातवर, चेंडू आणि व्ही आय पी राणा गट क्रमांक दहामध्ये तास सातवर. आणि भावांनो रैना सात हजार सात आणि रुद्रा, रैना सात हजार सात आणि रुद्रा गट क्रमांक चारमध्ये तास सातवर, गट क्रमांक चारमध्ये तास सातवर रैना आणि रा-, रुद्राची गाडी पळेल. घरनिकीचा राजा आणि देवाभाई, घरनिकीचा राजा आणि देवाभाई गट क्रमांक चौदामध्ये तास नऊवर, घरनिकीचा राजा आणि देवाभाई गट क्रमांक चौदामध्ये तास नऊवर ही गाडी पळेल. तसेच शाकीरभाई यांचा सम्राट, सम्राट आणि पैरा आहे सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ही ओपनची गाडी आहे. सम्राट आणि सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी तास गट वीस मध्ये तास आठ वर, गट क्रमांक वीस मध्ये तास आठ वर सम्राट आणि सिकंदरची गाडी पळताना दिसेल. तसेच सप्तहिंद केसरी भारत सात हजार सात, सप्तहिंद केसरी भारत सात हजार सात आणि वजीर नाईन वन सिक्स ही जोडी पळताना दिसेल गट क्रमांक बावीस मध्ये तास दहा वर म्हणजे कडेने गट क्रमांक बावीस मध्ये तास दहा वर भारत आणि वजीर नाईन वन सिक्सची गाडी आपल्याला पलताना दिसेल. तसेच उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन, अर्जुन आणि कुंदूरचा राजा ही ओपनमध्ये गाडी पळेल. अर्जुन आणि कुंदूरचा राजाचा गट क्रमांक पंचवीस मध्ये तास पाच वर, गट क्रमांक पंचवीस मध्ये तास पाच वर अर्जुन आणि कुंदूरचा राजाची गाडी आपल्याला पलताना दिसेल. तर भावांनो सध्या लाईव्ह लॉट्स चालू आहेत. गट क्रमांक तीस पर्यंत लाईव्ह लॉट्स पुकारून झालेले आहेत. एवढी तुम्हाला अपडेट दिलेली आहे. आता मोठमोठे टॉप टॉप पैरे, अ, त्यांचे गट पुकारल्यावर मी लगेच अपडेट करेल. त्यासाठी चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद भावांनो.